आपण खूप छान अशी एक वाटी गव्हाच्या पिठापासून नवीन पद्धतीनं नाश्ता करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि तुमच्या हिरव्या मिरच्या जर तिखट असल्या तर इथं कमी वापरायच्या. तर इथं मी पाच ते सहाशे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. इथं मी एक अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याचे बारीक असे खाप करून घेतलेले आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर ह्याला आपण बारीक असं टेचून घेणार आहोत. तर असंच आपण बारीक टेचून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी छान असं बारीक टेचून घेतलेलं आहे. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि इथं मी अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे मी दोन ते तीन चमचे असा बारीक रवा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि सर्व हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, त्याच वाटीने मी इथं पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण थोडं थोडं करून ओतायचं, एकदम असं ओतायचं नाही, आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता आणखी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेणार आहोत. तर आपण जे राहिलेलं पाणी होतं ना, ते पण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि परत आणखी ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त आपलं हे मिश्रण असं तयार करून घेतलेलं आहे. तर आपण जे गव्हाच्या पिठा घेतलं होतं ना, त्या वाटी इथं मला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. आपण इथं दोन वाट्या वापरून हे असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर ह्याला आता आपण पाच मिनिटं भिजत ठेवणार आहोत. तर इथे बघू शकता आपले पाच मिनिटं झालेले आहे आणि आपलं मिश्रण पण छान असं तयार झालेलं आहे. तर बघू शकता इथं पातळ असंच मिश्रण आपण करून घेणार आहोत. तर इथं जर घट्ट झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे पातळ हे मिश्रण करून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जी हिरवी मिरची टेचून घेतलेली होती ना, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं मी अर्धा चमचा जिरे घेतले होते, जिरे पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. इथं मी एक कांदा घेतला होता, बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी कढीपत्त्याची पानं दोन तीन घेतली होती, त्याला अशी बारीक उभी चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि इथे एक चमचा मी तीळ घेतले होते, पांढरी तीळ, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली अशी.
आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. तर आता हे सर्व मिश्रण असून एकजीव करून घेणार आहोत. तर असं हलवून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि इथं जर मीठ ते कमी असलं तर इथंच तुम्ही मीठ ते टाकू शकता. तर सर्व छान असं हलवून घेणार आहोत आपण हे मिश्रण. तर इथे बघू शकता मस्त आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे.
इथे मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, इथं तुम्ही पॅनचा पण वापर करू शकता. आता तव्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत. इथं थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं, गॅस थोडासा मोठा करून घ्यायचा आणि तेल असं पसरवून घ्यायचं. तर आता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर असं सर्व साईडने व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आणि याला असा गोल आकार द्यायचा आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत. बघू शकता मस्त छान असं आपण लालसर भाजलेलं आहे आणि खूप छान असं झालेलं पण आहे. तर इथं आपण तुम्ही म्हणसाल आता ही वरची साईड, आता आपल्याला वरची साईड इथं पलटी करून घ्यायची नाही, असंच आपण भाजून घेतलेलं आहे, कारण का खालची साईड हे लालसर झालेली आहे आणि खूप छान भाजलेली आहे. आणि हे आता आपला नाश्ता तयार पण झालेला आहे. तर ह्याच्यावर तुम्हाला शेजवानी चटणी किंवा शेजवानी चटणी किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या जर असतील ना ते पण ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून खाऊ शकता. लहान मुलं तर आवडीनं खूप छान असे खासाल. तर इथं तुमच्याकडे जाड तवा नसेल ना तर इथं तुम्ही पॅनचा पण वापर करू शकता. तर इथं बघू शकता मस्त आपला गव्हाच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप खायला पण छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.